रेल्वेच्या या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण अरुणावती नदीवरील पूल सगळ्यात मोठा आहे, हे मागे मी तुम्हाला सांगितलं होतं. ही अरुणावती नदी आहे आणि या अरुणावती नदीवरील आपण सध्या बघू शकतो की 650 मीटरपेक्षा जास्त असलेला हा पूल आणि या पुलाचं मित्रांनो जे अपडेट आहे तर काम आता आपण पाहतो की 90%पेक्षाही जास्त पूर्ण झालेलं आहे. कारण या विभागातील दिग्रस ते दारव्हा आणि यवतमाळ या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर या पुलाची हाईट पण जी आहे ती पण आपल्याला जास्त असलेली दिसते आणि सध्या पुलाचं काम जे आहे मित्रांनो तर ते 90%पेक्षा जास्त झालेलं आहे. आता याच्यावरती स्लॅब पडला आहे आणि स्लॅबनंतर मग इतर जे आहेत इकडला पॅचेस हा भरला जातो आणि त्यानंतर मग पुलाचं काम फायनल होतं. कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण तिकडं पाहिलं आहे की स्लीपर पण आलेलं आहे, स्टेशनचं पण काम झालेलं आहे आणि मग स्टेशनचं काम झाल्यानंतर या ठिकाणी अंतिम टप्प्यातच आपल्याला प्रत्येक ठिकाणी काम असलेलं दिसतं. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण दिग्रस ते दारव्हा या 35 किलोमीटरच्या फेजमध्ये आहोत आणि या ठिकाणी पटेल इंजिनिअरिंग ही कंपनी काम करत आहे. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता सध्या आपण कामाची सिच्युएशन बघू शकतो. हे सर्वात मोठी दिग्रस विभागातील नदी आहे ज्यावर जी चिरकुटा डॅम मित्रांनो हा बनलेला आहे आणि सिंचन आणि सोबतच अन्य याच्यासाठी हे जल आपल्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी पण वापरण्यात येतं. या सगळ्या विदर्भामधील आता ही रेल्वे आल्यामुळं येथील विद्यार्थी असेल, त्यानंतर आपला जो आहे तर विद्यार्थ्यासोबतच व्यापार आणि व्यापारासोबतच शिक्षण या सगळ्या गोष्टी या माध्यमातून आपल्या डेव्हलप होणार आहे. तर मित्रांनो हा आपला या ठिकाणचा तिसरा व्हिडिओ आहे आणि दैनंदिन अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मित्रांनो पोहोचतच असते. आजचा आपल्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत खंडारे सर पण होते. काय वाटतं खंडारे सर, केव्हा सुरू होईल ही ट्रेन? आता सध्या
नक्कीच 29 पर्यंत त्यांना टार्गेट दिलेला आहे.
हां
आणि जे कामावर आहे आपल्या पश्चिम बंगाल, वेस्ट बंगाल मजदूर आहे, त्यांनी आपला घाम गाळून रेल्वेसाठी योगदान देत आहे. नक्कीच त्यांच्याकडे जाऊ आपण. ये काम कब तक हो जाएगा रेल्वे का?
ये तो हम लोग को तो उतना नॉलेज नहीं है कितना दिन लगेगा।
नहीं, ये पुलिया का बोलिए आप, पुलिया का.
पुलिया पुलिया.
हाँ
वो तो वो लोग को भी पता नहीं, वो लोग उसके बारे में भी पता नहीं। हम लोग तो आया हुआ है लगभग 4 महीने हुआ है।
हाँ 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 हाँ
अभी 4 महीने से देख रहा है इधर रनिंग काम चल रहा है अभी तक।
हाँ, पुल बढ़िया है, बड़ा है. कितना है इसका डिस्टेंस, कितना है पुल का?
वो भी हम लोग नहीं बता पाए।
हां ठीक आहे. तर मित्रांनो या सध्या सिच्युएशनमध्ये आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कामात सध्या बिझी आहे, व्यस्त आहे. तर ही सगळी परिस्थिती आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये पुसदवरून थोडा चालू व्हायला वेळ लागेल, परंतु दिग्रसवरून मित्रांनो 1 ते 1.5 वर्षात आपण यवतमाळपर्यंत रेल्वे सुरू म्हणजे होऊ शकतं. ही सध्याची असलेली आपली सिच्युएशन आहे. धन्यवाद.